तर आपण केलेलं ॲक्च्युअल काय दिसतंय, कारण आम्ही इथे करताना 30 एक मिनटं करतो, पण दिसताना 16 मिनटात दिसतं. तर नक्की काय कट झालं आहे हे आमच्या म्हणजे मग जे कट झालेलं असतं ना ते पुन्हा वापरता येतं, ते विनोद फुकट नाही घालून चालत.
ओके. ओके. वाह!
<laughs> लोक जरी कौतुक करत असले तरी आपल्याला हे पटलं पाहिजे की ह्या स्क्रीनमध्ये मी नाही चांगलं केलं, I could have done it in a better way. जगाच्या कानाकोपऱ्यात हास्यजत्रा ज्या पद्धतीने पसरलं आहे हे बघून अचंबित व्हायला झालं मला. आयुष्यात कितीही काम केलं तरी हास्यजत्रेचं काम आणि हास्यजत्रेचं स्थान हे कायम अढळ असेल.
नमस्कार, मी प्रेरणा. तुम्ही बघताय LetsUpp Marathi. हास्य जत्राची मंडळी पुन्हा एकदा तुम्हाला हसवण्यासाठी सज्ज आहेत, कारण महाराष्ट्राची हास्यजत्रा याचं नवं पर्व येत आहे. 15 ऑगस्टपासून पुन्हा हास्य कल्लोळ होणार आहे आणि त्या संदर्भात बोलण्यासाठी माझ्यासोबत आहे समीर चौगुले. समीर दादा, कसा आहेस तू?
आहे मस्त मस्त, मजेत मजेत. नमस्कार सगळ्यांना मंडळी.
आणि सगळीकडे चर्चा आहे लोणावळा ट्रिपची. <laughs> काय म्हणजे असं काय घडलंय त्या लोणावळा ट्रिपमध्ये?
नाही घडलं काय नाही, खूप चांगली एकतर ती पिकनिक झाली आणि एक महिन्याचा गॅप झालेला होता आणि त्यानंतर सरांनी आणि चॅनलनी सगळ्यांनी ठरवलेलं होतं की एक कार्यशाळा करूया. ती पिकनिक नाही म्हणता येणार, मजा झाली, पार्टी झाली, गाणी झाली, सगळं झालं, पण दिवसा आम्ही ना कार्यशाळा होती आमची आणि गोस्वामी सरांनी, मोठे सरांनी क्लिप्स काढून आणलेल्या होत्या आमच्या की काही काही परफॉर्मन्स जे आधी कसे व्हायचे, 200 एपिसोड नंतर ती सिरीजचे परफॉर्मन्स कसे व्हायला लागले आणि आता कसे व्हायला लागले, आता का कमी लाफ्टर मिळायला लागले, त्याचं कारणं काय आहेत, आणि मग त्याच्यावर आम्ही डिस्कशन्स केल्या. एक दिवस संपूर्ण ॲक्टर्सचं वर्कशॉप होतं आणि दुसऱ्या दिवशी क्रिएटिव्ह टीमचं वर्कशॉप होतं, म्हणजे लेखकांचं वर्कशॉप होतं की काय केलं पाहिजे अजून, प्रेक्षकांना सरप्राईज कुठल्या एलिमेंट्सवर करायला लागेल अजून आपल्याला. काही काही स्किट्स आमची ओके होतात, ती का ओके होतात, ती चांगली का नाही होत, याच्यावर डिस्कशन झाले. तर त्यामुळे ते 2 दिवस आमचे खूप महत्त्वाचे होते आणि त्या 2 दिवसानंतर पुन्हा एकदा आपण म्हणतो ना स्वतःला रिफ्रेश करून आणि थोडासा गंज चढलेला असतो आपल्याला विनोदी करून करून, तो सगळा गंज बाजूला दूर सारून आम्ही नव्या जोमाने आता आलेलो आहोत 15 तारखेपासून. वेगळे पण नक्कीच असणार आहे, वेगळे विषय यात असणार आहेत.
ओके.
यावेळेला तुम्हाला ग्रुप स्किट्स जास्त बघायला मिळतील. म्हणजे साधारणतः असा अभ्यास आहे चॅनलचा, जो चॅनलने आम्हाला कार्यशाळेत सांगितला की लोकांना ना गर्दी असलेले स्किट्स बघायला आवडतात, की चाळीतली मजा, की एका घरात काही कोणी गेलं आहे, 5 जणं जमलेत, 6 जणं जमलेत, त्यांचे स्किट्स खूप आवडतात. तर आम्ही म्हटलं आपण आता असं करून बघूया. तर ग्रुप स्किट्स तुम्हाला आता यावेळेला जास्त बघायला मिळतील. त्यामुळे ते विषय सगळे तुम्हाला रिलेट होणारेच असतील. तुमचा डे टू डे लाईफमध्ये ते कधीतरी तुम्ही ते बघितलेले असतील, तुमच्याबद्दल घडले असतील ते विषय, असेच विषय तुम्हाला बघायला मिळतील.
समीर दादा, आणखी एक असा प्रश्न मला विचारायचा, म्हणजे अनेक प्रेक्षक अनेक वर्षांपासून हा कार्यक्रम पाहतायत आणि तुम्ही भरपूर मनोरंजन करतायत प्रेक्षकांचं खरं, पण तुम्ही स्वतः तुमचे एपिसोड्स बघतात का? तुमचा ॲक्ट असेल किंवा तुमच्या कॉलिगचा?
हो, नक्कीच बघतो मी, नक्कीच बघतो. कारण कसं असतं, आपण केलेलं ॲक्च्युअल काय दिसतंय, कारण आम्ही इथे करताना 30 एक मिनटं करतो, पण दिसताना 16 मिनटात दिसतं, तर नक्की काय कट झालं आहे हे आमच्या म्हणजे मग जे कट झालेलं असतं ना ते पुन्हा वापरता येतं.
ओके. ओके.
ते विनोद फुकट नाही घालवून चालत,
वा.
कारण मी तरी घालवत नाही, कारण जे शेवटी आपले विनोद आहेत ना, ते विनोद का फुकट घालवायचे?
राईट.
प्रेक्षकांनी ते बघितलेले नाहीत, एडिट झालेले आहेत, मग ते पुन्हा काही महिन्यानंतर कुठेतरी स्मार्टली वापरायचे आणि पुन्हा आणायचे. हे एक ह्यासाठी बघतो. आणि मला असं वाटतं की स्वतःनी ना स्वतःला जज करत राहिलं पाहिजे. लोकं जरी कौतुक करत असले तरी आपल्याला हे पटलं पाहिजे की ह्या स्किटमध्ये मी नाही चांगलं केलं, I could have done it in a better way. असं एक स्वतःला कधीतरी स्किट झाल्यावर वाटतं की नाही थोडंसं गंडलं आहे, पण ठीक आहे, म्हणजे लोकांना आवडत असते, पण हे कुठेतरी सेल्फ जजिंग आहे ना, हे आपण केलं पाहिजे असं मला वाटतं. त्यामुळे मी माझी परफॉर्मन्स नक्कीच बघतो.
समीर दादा, अनेक वर्षांपासून तुम्ही या अभिनय क्षेत्रात असा नाटक असेल, कार्यक्रमाच्या माध्यमातून, आता चित्रपटही, प्रेक्षकांमध्ये जात असताना काय म्हणजे हास्यजत्राने एक वेगळी ओळख दिलेली आहे, तर त्यांच्याकडनं काय प्रतिक्रिया मिळत असतात तुम्हाला?
हो, नाही, प्रचंड म्हणजे न भूतो न भविष्यती अशा प्रतिक्रिया आहेत. आत्ता मी मध्ये ऑस्ट्रेलियाला गेलो होतो, सिडनीला एक कार्यक्रम होता आणि जगाच्या कानाकोपऱ्यात हास्यजत्रा ज्या पद्धतीने पसरलं आहे हे बघून अचंबित व्हायला झालं मला. म्हणजे माझा आणि विशाखाचा शो होता तिकडे, तो शो 5 तासात सोल्ड आऊट झाला. आणि ही किमया आमची नाही, ही हास्यजत्रेची आहे. ही महाराष्ट्राच्या हास्यजत्रेंनी दिलेलं हे आहे सगळं हे दिवस. तर त्यामुळे महाराष्ट्राच्या हास्यजत्रेप्रती माझ्या मनात प्रचंड म्हणतात ना एक वेगळं स्थान आहे. आयुष्यात कितीही काम केलं तरी हास्यजत्रेचं काम आणि हास्यजत्रेचं स्थान हे कायम अढळ असेल. कारण तू जेव्हा बाहेर पडतेस ना, आता महाराष्ट्रात फिरतेस, त्यावेळेला कळतं की लोक काय प्रेम करतात तुमच्यावर. लोक लांबून लांबून तुम्हाला बघायला येतात. लोक फक्त तुमच्याशी बोलायला एक फोटो काढण्यासाठी पाऊण तास उभे असतात. हे फिलिंग आहे ना, ते कुठेतरी गिल्टी पण होतं की नाही यार, आपल्यामुळे एखादा मनुष्य किंवा एखादी बाई अर्धा तास एक तास उभी आहे. पण कुठेतरी सुखावणार पण असतं की आज मराठी माणूस एवढा लांब राहतो, ऑस्ट्रेलियात, USला राहतो, एवढ्या लांब राहूनसुद्धा त्यांना दोन घटका आपण त्यांच्या चेहऱ्यावर आपल्या मराठी भाषेमुळे हास्य आणतो. हे सुद्धा खूप मनापासून म्हणजे आनंददायी असतं.
जसं या कार्यक्रमाने तुम्हाला खूप काही दिलं, तसं या कार्यक्रमाने प्रेक्षकांना भरपूर मनोरंजन दिलं आहे, त्यांना खूप हसवलेलं आहे. पण समीर दादा, जर मी विचारलं तुमचा आत्तापर्यंतचा खूप तुम्हाला मनाच्या जवळ असलेला ॲक्ट कोणता, तर कोणता असेल तो?
Charlie Chaplin. Charlie Chaplin हा म्हणजे चार्ली चॅपलिन मुळात मनाच्या जवळ आहेत, ते देव आहेत माझे. आणि त्यांचं ॲक्ट करणं हे माझ्यासाठी शिवधनुष्य होतं. कारण तो जर फसला असता तर तो फार वाईट फसला असता.
पण कुठेतरी त्यांचेच आशीर्वाद असावेत की तो चांगला झाला, लोकांना आवडला खूप. तर तो माझ्यासाठी खूप मेमोरेबल असा ॲक्ट होता.
हो, आणि तो आम्हाला बघण्यासाठी मेमोरेबल होतं, खरंच खूप सुंदर झालं होतं.
हो हो हो,
विशाखाताईला मिस करताय का? अर्थात करत असाल तुम्ही आता मंचा.
ऑफकोर्स, तो काही प्रश्नच असू शकत नाही. विशाखाला मिस करताय का हा प्रश्नच नाही आहे. तिच्याबरोबर खूप चांगले चांगले परफॉर्मन्सेस मी दिलेले आहेत आजपर्यंत, त्यामुळे तिला नक्कीच मिस करतो. आणि काही सिरीज ती असतानाच सुरू असायच्या. ऑफिस एम्प्लॉई होती, जाऊया गप्पांच्या गावा होती, त्यामुळे ती गेल्यानंतर त्या सिरीज आजपर्यंत झालेल्या नाही आहेत. यातच सगळं आलं.
खूप खूप शुभेच्छा समीर दादा, आणि पुन्हा एकदा तुम्ही हसवण्यासाठी सज्ज झालात आणि पुन्हा हास्य कल्लोळ होणार आहे, तर त्यासाठी all the best.
Thank you. Yes, thank you, thank you, thank you so much. Thank you.